नमस्कार, मी योगिता उबाळे निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्राच्या आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांनी दोन दिवस शासकीय शैक्षणिक दाखले वाटप शिबिर तिसाई हाऊस, तिसाई नाका, गणपत गायकवाड यांचे कार्यालय येथे आयोजित केले होते. यामध्ये उत्पन्नाचा दाखला, डोमेसाईल दाखला, स्थानिक वास्तव्याचा दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखले वाटप करण्यात आले.
तिथे आपण कल्याण तहसीलदार याच्या वतीने ज्या आपल्या कल्याण पूर्वेचे आमदार, माजी आमदार आणि मी आता सुलभा गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात जो शैक्षणिक दोन दोन दिवसाचा शिबिर ठेवलेला आहे सत्तावीस अठ्ठावीस आणि या शिबिरामध्ये उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल साईल दाखला, स्थानिक वास्तव्य दाखला असे हे दाखल्यांचे आपण इथे शिबिर ठेवलेले आहेत. आणि ह्या दाखल्यांसाठी मुलांना कल्याणला जावं लागतं तहसीलदारमध्ये आणि त्यांना कसरत करावी लागते, म्हणून हे आपल्या जवळच्या जवळ त्यांना सुविधा उपलब्ध व्हाव्या म्हणून स्थानिक यांनाही इथे त्यांना दाखले मिळावे स्थानिक लोकांना किंवा आपल्या जे याच्या दोन दिवसासाठी जो शिबिर ठेवला आहे त्याच्यात येऊन त्यांनी त्याचा फायदा घ्यावा. आणि सत्तावीस तारीख आहे तर नक्की त्यांनी या सुविधेचा लाभ घ्यावा. हा, आणि जे तुमचे पेपर काय असतील ते व्यवस्थित तुमचे पेपर घेऊन या, त्याच्यात कुठल्याही चुका निघता कामा नये किंवा कोणतेही अस हे चुका निघाल्या तर ते रिटर्न केले जातात, म्हणून तुम्ही व्यवस्थित पेपर घेऊन या. आणि दरवर्षीप्रमाणे याच्या आधी गणपत आमदार गायकवाड हे शिबिर लावायचे आणि यावर्षीही मी हे शिबिर आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, निरंतर वार्ता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.